सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि रेसिपीला सुरुवात करूयात आज आपण. तर आज मी बनवणार आहे उपवासाची आमटी. त्यासाठी साहित्य बघूयात आपण काय काय लागते त्याच्यासाठी. तर ह्याच्यामध्ये मी दही घेतलेलं आहे. पहिल्यांदा दह्याचं मी थोडंसं ताक केलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी हे बटाट्याचे काप्स केलेत. तुम्ही इथं जवळून बघू शकतात. आपण चिप्स करतो ना तशा पद्धतीचे मी काप केलेले आहेत. आणि मी ही लाल मिरची वापरत असते, हिरवी मिरची नाही वापरत मी. तर ऑप्शनल आहे, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकतात. तर करूयात आपण सुरुवात. गॅस सुरू केलेला आहे तर आणि त्याच्यात एक कढई ठेवते आहे मी. तर ही कढई बघितल्यावर तुम्हाला वाटत असेल की ही किती काळी आहे. तर माझ्याकडे बोरचं पाणी अवेलेबल आहे आणि नळाचं पाणी नाही आहे माझ्याकडे अवेलेबल, त्याच्यामुळं आता हा पर्याय नाही आहे. याला मला किती जरी घासले तर ही कढई अशी काळीच दिसते आहे, तर त्याला हे पर्याय नाही आहे. तेल तर उपवासाची आमटीसाठी करण्याची पद्धत थोडीशी माझी वेगळी आहे. तर तुम्ही बघू शकता थोडीशी वेगळी, आणि तुम्ही ट्राय पण करू शकता की हे कशी बनली आणि मला सांगा ट्राय केल्यानंतर की ही कशी बनलेली आहे. तर मी उपवासासाठी 12 महिनेसुद्धा मी शेंगदाणा तेल वापरते आहे, कारण प्रत्येक वेळेस कसं आपल्याला बदलणं होत नाही आहे. हे उपवासाचं आहे, हे उपवासाचं तेल नाही आहे, तर मी शेंगदाणा तेल वापरते आहे. तर हे शेंगदाणा तेल मी इथं घातलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी तेल गरम होईपर्यंत आपण बघूयात. आणि त्याच्यासाठी साहित्य तर मी सांगितलेलंच आहे. आणि माझी रेसिपी कशी वाटते हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटते. तर मी शेंदेमीठ वापरते उपवासासाठी. हे शेंदेमीठ आहे इथं आणि माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. तर आपण हे तेल गरम झाल्यानंतर आपण हे जे काप्स केलेले आहेत बटाट्याचे ते ॲड करायचे त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि 2 मिनटं 1 मिनिट आपण असं तेलावरती परतून घ्यायचं त्याला. तर हे काप्स करण्याचा उद्देश माझा हाच आहे की खूप टेस्ट वेगळी छान टेस्ट लागते. हे बघू शकता तुम्ही आपण तेलावर असं परतल्यानंतर, आणि आपल्याला भगरीसोबत खूप छान लागतं हे. चव एक वेगळी तोंडाला चव येते त्या आमटीनं. हे थोडंसं तांबूस झाल्यानंतर आपण मिरची जे चिरलेली आहे ना ती टाकायची त्याच्यामध्ये.
तेल आपण जसं वापरतो तसंच आपण घालायचं. माझ्याकडे मी थोडासा तेलाचा वापर कमीच करते. तुम्ही अजून एखाद्या वेळेस तेल थोडंसं घालू शकता, एखादी पळी जास्तीची. बघा, हे तेलावर असे परतल्यानंतर एक वेगळंच छान दिसतात ते तेलाचे असे. आणि मी चिप्सला जसे करतात ना तसेच हे बारीक बारीक करून घेतलेले आहेत ह्याच्याने. ही सालकाडी दिसत असेल तुम्हाला, या सालकाडीनं मी असे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. सालकाडीनं असे बारीक बारीक. आता हे झालेले आहेत, तर आपण लाल मिरची घालूयात, ॲड करूया त्याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. आणि याच्यामध्ये मी थोडेसे जिरा टाकते. तुम्ही बघू शकता किती छान होती आपली कढी ही उपवासाची. आणि चवीनुसार किंवा आपल्याला शेंदे मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. मी शेंदे मीठ टाकली इथं. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तर आज आपण उपवासाची आमटी बनवत आहोत. तर उपवासाची आमटी बनवण्यासाठी काही टिप्स मी सांगणार आहे. तर आमटी बनवण्यासाठी आपण जे बटाट्याचे चिप्स टाईप केलेले आहेत तर ते आमटीमध्ये घातल्यामुळं एक वेगळी टेस्ट येते आणि खूप छान खमंग अशी आमटी आपली उपवासाची बनते. आणि त्याच्यामध्ये दाण्याचा कूट आपण ॲड केल्यानंतर तर बघायचंच काम नाही. तर अशी माझ्यासारखी तुम्ही उपवासाची आमटी करून बघा आणि मला नक्की सांगा की कशी बनलेली आहे. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूयात आपण.
तर इथं तुम्ही बघू शकता, हे मी मूत केलेली आहे भगरीच्या भाताची. आणि ही तोंडी लावण्यासाठी काकडी ठेवली आहे. उपवासाला कोणी खातात कोणी नाही खात आहे, तरी पण कोण मुलांसाठी मी डिश ठेवली होती. आणि हे आपली बघा उपवासाची कढी आणि हे वरईचा किंवा भगरीचा भात, कोणी वरई म्हणतात, आम्ही इकडं भगर म्हणतो. आणि ह्या काकडीच्या फोडी. आणि बघा तुम्हाला कशी ही अशी माझ्यासारखी रेसिपी करून बघा उपवासाची कढी, आणि मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.